ही पहिली अशी मोठी निवडणूक आहे जिथं या सत्ताधाऱ्यांना घेरण्याची खूप मोठी संधी तुम्हाला, पण घेरताना तुम्ही का दिसत नाहीयेत? विरोधी पक्ष आज पहिल्यांदा इतका कमकुवत का वाटतोय?
विरोधी पक्ष कमकुवत आहे हे मी बिलकुल तुमचं विधान सत्य नाहीये, कारण विरोधी पक्ष हा लढाऊ पक्ष आहे, परंतु त्याने लढायचं कोणाकोणाशी?
बर.
म्हणजे आमचा जो सर्वपक्षीय मोर्चा होता त्याच्यामध्ये आम्ही हे दाखवून दिलं की निवडणूक आयोगाने ह्या ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे.
हम्म
मतदारांची जी वाढती संख्या आहे, बोगस मतदान आहे, हे जर सगळं तुम्ही ठीक केलं नाही तर निवडणुका घेणं बरोबर नाहीये. आणि त्यामुळे विरोधकांची शक्ती जी आहे ती निवडणूक आयोगाशी सुद्धा आम्हाला लढायला लागतंय. बोगस वोटिंग कसं होतंय, मतदार याद्या कशा खोट्या आहेत, कसे मत एकेका घरामध्ये किती वाढवलेले, हे सगळं केलं, परंतु निवडणूक आयोगाने त्याची फारशी घ्यावी तशी दखल घेतली नाही. निवडणूक आयोग स्वायत्त आहे हे म्हणायला आपण ठीक आहे, परंतु ते स्वायत्त नाहीये हे आपण आता या निवडणुकांमध्ये आपल्याला दिसलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे युतीमधले जे तीन पक्ष प्रमुख आहेत तेच एकमेकांविषयी कुरघोड्या करतायत, भांडणं इतके आहेत की ते एकमेकांचे विरोधक झालेले आहेत.
हम्म
त्यामुळे कदाचित मीडियाचं लक्ष हे जास्ती करून त्यांच्या भांडणांमध्ये, आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ह्याच्यामध्ये जे काय चाललेलं आहे, पैसे वाटप हे दोघं पकडून देत आहे, म्हणजे जे मुद्दे आम्ही बोलायचो ते आता एकमेकांच्या विरोधात हे बोलतायत.
हा
त्यामुळे आमचं बोलणं जे आहे त्याच्याकडे मीडियाचं लक्ष नाहीये. तुम्ही जे म्हणाले की त्यांच्याकडे सगळंच आहे, पैसे वाटप करतायत, सगळं करतायत, पण आमच्याकडे जे केडर आहे ते ग्रासरूटवर काम करणारं आहे आणि ते करतायत.
हम्म हम्म
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी नेत्यांनी गेलंच पाहिजे असं नाहीये. तरी आमच्या इथे आमचे नेते जाताना आणि त्यांच्या प्रचार सभा झालेल्या आहेत, परंतु मीडियाचं त्याच्याकडे फारसं लक्ष नाहीये. मीडियाचं लक्ष रवींद्र चव्हाण काय बोलतायत, मीडियाचं लक्ष देवेंद्रजी कुठे चाललेले आहेत, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र भाऊ बोलत नाहीयेत का, ह्याच्याकडे तुमचं जास्ती लक्ष आहे.
नाही ताई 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 ठीक ताई, मीडियाला
त्यामुळे मला असं वाटतं आम्ही कुठेतरी विरोधक म्हणून कमी पडतोय असं म्हणायला नाही, कारण ह्या तीन पक्षांमध्येच एकमेकांचा विरोध इतका वाढलेला आहे प्रचंड की आता त्यांचं असं झालंय की गरज सरो आणि वैद्य मरो. म्हणजे आता त्यांना दोन्ही म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी,
ठीक आहे ताई, ताई तुम्ही मीडियाला बोलताय, हा तुम्ही मीडियाला बोलताय, पण मी जरा माहिती काढली की विरोधी पक्षातल्या कुठल्या नेत्यांच्या किती सभा झालेल्या आहेत, तर त्या सभांचा आकडा हा खूप कमी आहे सत्ताधाऱ्यांच्या तुलनेमध्ये. म्हणजे ठीक आहे, त्याच्याबद्दल बोलतो मी तुम्हाला. डॉक्टर राजू वाघमारे आपल्या सोबत आहेत. राजू वाघमारे, तुम्हाला विरोधक म्हणून प्रश्न विचारावा की सत्ताधारी म्हणून विचारावा, काय म्हणून विचारावा, हा मला प्रश्न पडलेला आहे. पण ज्या पद्धतीनं तुम्ही लढताय ते खरंच तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे का? एवढं त्वेषानं लढताय तुम्ही?
म्यूट आहेत, म्यूट आहेत डॉक्टर साहेब म्यूट आहेत, म्यूट काढा.
सॉरी विलासजी, ही लढाई आमच्या अस्तित्वाची होऊच शकत नाही.
हां,
आमच्याकडे 60 आमदार आहेत, आमच्याकडे खासदार आहेत, अस्तित्व आमचं काही पणाला लागलेलं नाहीये.
हम्म हम्म
प्रश्न असा आहे की कुठचीही निवडणूक अगदी व्यवस्थित लढायची असते, प्राणपणाने लढायची असते आणि ते लढण्याचं काम आम्ही करतोय. आता जिथे जिथे आम्ही एकमेकाच्या विरोधात आहोत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, तिथे तिथे आरोप प्रत्यारोप हे होणारच आहेत, याच्यात वादच नाही.
हम्म
हे प्रत्येक इलेक्शन मध्ये होतात. जिथे जिथे आघाडी किंवा युतीचे लोक एकमेकाच्या विरोधात असतात तिथे तिथे त्यांना त्याच पद्धतीने काम करावं लागतं. हा साधा प्रश्न आहे.
हम्म
त्याच्यामुळे आम्ही त्याच पद्धतीने सगळ्यांबरोबर वागतोय. राहिला प्रश्न अस्तित्वाचं जे आहे ते मला वाटतं विरोधक सगळे मिस्टर इंडिया बनलेले आहेत.
हम्म
मिस्टर इंडिया एक पिक्चर येऊन गेलेला, त्याच्यामध्ये सगळे अदृश्य होते आणि ते अदृश्य व्हायचे तो मिस्टर इंडिया.
हम्म
आणि तसं विद्याताई म्हणतात की आमचे नेते जात आहेत पण दिसत नाही मीडियावर, कारण ते मिस्टर इंडिया झालेले आहेत.
हम्म
आता ते कुठे जातात, कोणत्या सभा घेतात तेच कळत नाही. काय झालेलं आहे माहिती आहे का विलासजी, निवडणुकीच्या आधी यांना हे कळून चुकलेलं आहे की आपण कितीही काय प्रयत्न केला तरी आपण काही निवडून येऊ शकत नाही, आपलं काही चालणार नाही आहे, आपल्याकडे कोणतेही मुद्दे नाही आहेत.
हम्म हा,
त्याच्यामुळे ज्यावेळी ही परिस्थिती येते तर माणूस युद्धाच्या आधीच गलित गात्र होतो आणि तीच परिस्थिती विरोधकांची झालेली आहे.
ठीक आहे, मी विचारतो.
त्याच्यामुळे यांनी
बालाजी गाडे पाटील आपल्या सोबत आहेत, येतो तुमच्याकडे.
हे हारलेले आहेत मनातून सगळे विरोधक.
बर,
त्याच्यामुळे तुमचं मनच हारलेलं असल्यावर तुम्ही कसे उभे राहणार? आज एकही सभा यांच्या होत नाहीत, एकाही मुद्द्यावर हे बोलत नाहीत.
हा,
बालाजी पाटील जे आहेत आमचे जुने काँग्रेसवाले, त्यांचे अध्यक्ष सोडले तर आमचा त्या काँग्रेसचा एकही नेता बोलत नाही, कोण कुठे बाहेर फिरत नाही, सगळेजण आपापल्या ह्याच्यात आहेत.
<laughs> झाली.
बालाजीराव.
40